शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आजचा व्हिडिओ उन्हाळी मिरची लागवडीचा असणार आहे. याचा भाग एक आपण ऑलरेडी प्रसारित केलेला आहे. अतिशय सुंदर शेत प्रतिसाद त्याला शेतकऱ्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण लागवड, व्हरायटी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन या सर्व गोष्टी कव्हर केल्या होत्या. राहिला होता मुद्दा तो म्हणजे कीडरोग व्यवस्थापनाचा, आणि तोच मुद्दा आपण उन्हाळी मिरची लागवड भाग दोन मध्ये कव्हर करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळी मिरचीमध्ये कोणत्या किडी आणि कोणत्या रोग येतात आणि त्याला आपण कशा प्रकारे कंट्रोल केलं पाहिजे हे सविस्तरमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर भाग एक पाहिला असेल तर हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला किंवा याच्याबद्दल तुम्हाला आणखीन कोणती नवीन माहिती हवी आहे या सर्व गोष्टी कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. पुढे जाऊया आणि सर्वप्रथम पाहूया की मिरची पिकामध्ये खास करून कोणत्या किडी आणि कोणते रोग आपल्याला प्रामुख्याने दिसतात. बघा, किडींची नावं या ठिकाणी मी सांगितलेली आहेत. किडीमध्ये तुम्हाला कटवर्म आहे, थ्रिप्स आहे, पांढरी माशी आहे, लाल कोळी आहे आणि फळ पोखरणारी आळी आहे. या सर्व किडी तुम्हाला दिसतात. आणि रोगामध्ये जर पाहिलं तर जीवाणूजन्य मर रोग आहे, भुरी रोग ज्याला आपण पावडर मिल्ड्यू म्हणतो, फ्रूट रॉट ज्याला आपण फळसड म्हणतो, डायबॅक एक रोग आहे म्हणजे आपण ज्याला मर रोग असं म्हणतो, आणि व्हायरस सगळ्यात घातक, सगळ्यात जास्त चर्चेचा विषय, शेतकऱ्यांना खूप सतवणारा रोग आहे, याच्याबद्दल देखील आपण सविस्तरमध्ये पाहणार आहोत. तर एवढ्या कीड आणि रोगांची आपण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर एक एक करून आपण या ठिकाणी आता समजून घेऊया. बघा, कटवर्म बद्दल या ठिकाणी सुरुवातीला पाहूया. कटवर्म या अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो रोप लागवडीनंतर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिसून येतो. खास करून ही काय करते, जी काही कोवळी रोपं असतात ना त्यांच्या देठाला कट करते, जेणेकरून देठ रोप पूर्ण खाली पडतं आणि ते मरून जातं. हे काही करत नाही, बाकीचं काही खात नाही, फक्त देठ म्हणजे देठाचा कोवळा भाग जो असतो तो कुरतडत असते. जसं की मी लक्षणामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला या ठिकाणी रोप लागवडीपासून सुरुवातीला खोडाचा भाग खाल्लेला दिसून येईल आणि ही अळी जास्त करून रात्रीमध्ये काम करते, त्यामुळे दिवसा तुम्हाला दिसणार नाही, परंतु हिचा प्रॉब्लेम तुम्हाला रात्री दिसून येणार. दुसऱ्या दिवशी प्लॉटमध्ये भरपूर सारी रोपं तुम्हाला अशी कट करून रिंग पडून मेलेली दिसून येते. काय करायचं आहे याच्यामध्ये बघा, उपायामध्ये जर पाहिलं तर बेसल डोसमध्ये न चुकता आपल्याला निंबोळी पेंड दोनशे किलो प्रति एकर टाकायचे आहे आणि सोबतच आपल्याला फिप्रोनिल शून्य पूर्णांक तीन टक्क्यातलं दाणेदार कीटकनाशक पाच किलो प्रति एकरी टाकायचे आहे. ह्या दोन्ही गोष्टी करायच्या आहेत. ह्या टाकूनच मग बेसल डोस बाकीचा, मग कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, तुमचं काही एनपीके वगैरे असेल त्या गोष्टी टाका, पण ह्या गोष्टी दोन बेसल डोसमध्ये टाकणं अतिशय गरजेचं आहे. समजा कटवर्मचा मिरची पिकामध्ये प्रॉब्लेम जास्त वाढलेला आहे, काय करायचं बघा, तुम्हाला काही आळवण्या मी या ठिकाणी सुचवत आहेत. तुम्ही हमला पाचशे मिली साडेतीनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकरसाठी प्रत्येक रोपाजवळ एक पंचवीस तीस ते पस्तीस मिली द्रावण त्या ठिकाणी रोपाजवळ टाकू शकता.
हे प्रति झाड टाकायचं आहे. आणि समजा प्रॉब्लेम जास्तच वाढलाय, सुरुवातीला एकतर वेल हमला घेऊन बघा आणि हमला जर नाही राहिलं तर मात्र तुम्हाला वेलम फ्लेक्सी दोनशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकरसाठी प्रत्येक रोपाजवळ आपल्याला आळवणी करायची आहे. दोन मॉलिक्यूल मी सांगितलेले आहेत, एकतर हमला वापरा नाहीतर वेलम फ्लेक्सीचा वापर करा. चला तर मित्रांनो आता पुढे जाऊया आणि आजच्या व्हिडिओमध्ये दुसरी कीड पाहूया, ती म्हणजे थ्रिप्स, ज्याला आपण फुलकिडे असं म्हणतो. बघा सगळ्यात जास्त नुकसान करणारी ही कीड आहे. तुमच्या प्लॉटवरती जो व्हायरस येतो ना, त्या व्हायरसला सगळ्यात जास्त एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती पसरवण्याचं काम थ्रिप्स कीड करत असते, ज्याला आपण फुल फुलकिडे असं म्हणतो. पानं चुरगुळून जातात, पाना पानातलं जे काही क्लोरोफिल आहे ते यांच्याद्वारे खाल्लं जातं, जेणेकरून पान प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, नवीन फुलं येत नाही, झाड ते झुडूपच होऊन राहतं आणि त्याच्यावरती फळं देखील चांगले लागत नाही. लक्षणामध्ये तुम्हाला मी अशा प्रकारचे सर्व लक्षणे या ठिकाणी सांगितलेले आहेत. पाने वरच्या बाजूला वाळलेले तुम्हाला दिसून येतात, पानाच्या पृष्ठभागावरती तुम्हाला एक वेगळ्या प्रकारच्या छटा त्या ठिकाणी दिसून येतात आणि बऱ्याचदा फुलामध्ये देखील तुम्हाला या किडीचा प्रादुर्भाव आढळून येतो. बऱ्याच ठिकाणी आता थ्रिप्स, येलो थ्रिप्स आहे, ब्लॅक थ्रिप्स आहे. ब्लॅक थ्रिप्सचा खास करून प्रॉब्लेम मिरची पिकाच्या फुलावरती आपल्याला जास्त झालेला दिसून येतो. आता उपाय काय करायचा आहे बघा याच्यासाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, निळे स्टिकी ट्रॅप, ज्याला आपण चिकट सापळे म्हणतो, एकरी पंधरा ते वीस बसवा. आता निळे सेपरेट आणा आणि पिवळे पण सेपरेट आणा, पंधरा वीस पिवळे लावा, पंधरा वीस निळे लावा. निळे काम करणार आहेत थ्रिप्ससाठी. त्याच्यानंतर बी एस एफचं मी वेगवेगळे तुम्हाला मॉलिक्यूल सांगतो कीटकनाशक, याच्या आपल्याला आलटून पालटून फवारण्या घ्यायच्या आहेत. बघा बी एस एफचं एक्सपोनस तुम्ही चौतीस मिली वापरू शकता किंवा गरडाचं पोलीस तुम्ही शंभर ग्रॅम वापरू शकता किंवा तुम्ही सिंजेंटाचं सिमोडिस अडीचशे मिली वापरू दोनशे चाळीस मिली वापरू शकता. कॉर्टेवाचं डेलिगेट सुद्धा खूप चांगलं काम करतं थ्रिप्सवरती, एकशे ऐंशी मिली वापरू शकता किंवा ट्रॅक्टर बँड कंपनीचं शिनवा म्हणून येतं ते तुम्ही तीनशे मिली वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, या पाच कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक वापरायचं आहे आणि रिझल्ट नाही मिळाले तर आलटून पालटून चार ते पाच दिवसाच्या अंतरानं पुन्हा एकदा फवारणी घ्यायची आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, सापळे लावून घ्या, नत्रयुक्त खतांचा वापर कमी करा, प्लॉट वापसा कंडिन्यू कंडिशनवरती ठेवा आणि आणखीन एक गोष्ट राहिली म्हणजे तणांचा बंदोबस्त चांगला करा. सुरुवातीला ह्या हा जो थ्रिप्स आहे तो तणांवरती येतो आणि तणांवरून आपल्या पिकावरती येतो, त्यामुळे प्लॉट एकदम क्लीन स्वच्छ असणं आपल्याला खूप गरजेचं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. दोन किडे आपण पाहिल्या, त्याच्यानंतर आता बघूया पांढरी माशी. व्हायरससाठी हा सगळ्यात महत्त्वाचा आणि घातक वेक्टर आहे जो आपला व्हायरस एका झाडावरून दुसऱ्या झाडावरती पसरवत असतो. पांढरी माशी हे देखील एक रसशोषक किडीच आहे. जवळपास लक्षणं प्रॉब्लेम तुम्हाला थ्रिप्स सारखीच तुमच्या प्लॉटवरती दिसून येतील.
आता याच्यासाठी उपाययोजना बघा, लक्षणामध्ये तुम्हाला कळून जातं की पांढरी माशी कशी दिसते. आता आपण थ्रिप्ससाठी निळे चिकट सापळे लावले, आपल्याला पांढरी माशीसाठी पिवळे चिकट सापळे लावायचे आहेत. जवळपास वीस ते पंचवीस लावा, कारण त्यानं तुम्हाला चांगला रिझल्ट मिळणार आहे. इथं देखील तुम्हाला मी पाच वेगवेगळे कीटकनाशकं सुचवत आहेत. पेगासस अडीचशे ग्रॅम घ्या किंवा टाटा मॅनिक शंभर ग्रॅम घ्या किंवा उल्याला साठ ग्रॅम घ्या किंवा ॲसेटाप चारशे ग्रॅम घ्या किंवा मोव्हॅन्टो एनर्जी तुम्ही दोनशे मिली घेऊ शकता. या पाच कीटकनाशकापैकी कोणतंही एक निवडून आपल्या मिरची पिकावरती फवारणी करा आणि गरजेनुसार आलटून पालटून कीटकनाशक वापरा. एकाच एक कीटकनाशकाचा सारखा सारखा त्या ठिकाणी वापर करू नका. याला देखील मी तेच सांगतो, रस शोषक कीटक जास्त असतील तर मित्रांनो युरिया अजिबात देऊ नका. नत्राचा अतिशय संतुलितपणे तुम्हाला वापर करायचा आहे. ठीक आहे, ही झाली तिसरी कीड. आता थोडंसं पुढे जाऊया आणि पाहूया आपल्या चौथ्या किडीबद्दल. मित्रांनो, या ठिकाणी हा कोळीचा प्रादुर्भाव आहे. ही, ही जी माहिती आहे ती कोळीबद्दल आहे. कोळी ही देखील एक प्रकारची रसशोषकच कीड आहे. पानांमध्ये रस शोषण घेण्याचं काम करते. तुम्हाला अशा प्रकारे वेडीवाकडी पाने झालेली दिसून येतात, चुरडा मुरडा त्या ठिकाणी तुम्हाला आलेला दिसून येईल. बघा, पाने खालच्या बाजूने, याची लक्षणं जर आपण पाहिली तर पाने खालच्या बाजूने वाकडे होतात, झाडे कुमकुम होतात, वाळतात, प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, पिकाची वाढ खुंटलेली दिसून येते, एक प्रकारचं झुडूप तयार झालेलं दिसून येतं. झाडामध्ये हात फिरवल्यास तुम्हाला तडतड आवाज येतो आणि कोळीचे जाळं तुटलेला तुम्हाला आवाज त्या ठिकाणी जाणवू शकतो. आणि पिकाचे सर्व टप्पे म्हणजे वाढीचा टप्पा, फुलाचा टप्पा, फळाचा टप्पा या सर्वांमध्ये तुम्हाला हिचा प्रादुर्भाव दिसू शकतो. उपायामध्ये काय करायचं आहे? उपाय अतिशय सोपे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे दुपारी ऊन असताना तुम्हाला फक्त पाण्याचा एक हाय प्रेशरनं फवारणा करायचा आहे. फक्त फुलामध्ये हे करू नका, फुलावस्था असेल तर हाय प्रेशरनं फवारा करा, म्हणजे जेवढे काही कोळीचे जाळे असतील ते तुटून जातील. त्यानंतर आपल्याला पंधरा मिनिटं औषधाची फवारणी करायची आहे. म्हणजे अगोदर फक्त पाण्याचा सिंगल हात घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला औषधाची फवारणी करायची आहे. कुठली कोळीनाशकं आहेत जी आपल्याला मिरची पिकामध्ये अतिशय चांगले रिझल्ट देतात? बघा, ओमाइट घेऊ शकता तीनशे मिली, ओबेरॉन घेऊ शकता एकशे साठ मिली, फॉस्माइट घेऊ शकता दोनशे चाळीस मिली, सिमोडिस सुद्धा कोळीवरती खूप चांगलं काम करतं, दोनशे चाळीस मिली घेऊ शकता. आणि टाटा रॅलीचं आणखीन एक कंपनी आहे, प्रोडक्ट आहे, ते म्हणजे सेडेना, ते तुम्ही अडीचशे मिली घेऊ शकता. बघा, यासाठी देखील मी तुम्हाला जवळपास पाच कोळीनाशकं सुचवलेली आहेत. यापैकी कोणतंही एक घ्या आणि तुमच्या प्लॉटवरती फवारणी करू शकता तुम्ही. हे झालं लाल कोळीबद्दल. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या किडीनुसार वेगवेगळी औषधं मी तुम्हाला सुचवत आहे. तुम्ही एक वेळापत्रक बनवून याचं कॉम्बिनेशन देखील करू शकता, जेणेकरून टप्प्यानुसार तुम्हाला जर कळालं की बाबा या टप्प्यामध्ये कोणती कीड येते, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणती येते, त्याच्यानुसार तुम्ही देखील घेऊ शकता. परंतु त्यासाठी पिकाची वाढ, वातावरण आणि तज्ज्ञांचा सल्ला खूप गरजेचा आहे. कारण बऱ्याच वेळा ज्यावेळेस शेतकरी कॉम्बिनेशन करत असतात त्यावेळेस खूप चुका करतात, तसं करू नका. यानंतर पुढे जाऊया, पाचवी कीड आपण पाहतोय ती म्हणजे फळ आळी. बघा, फळ पोकारणाऱ्या आळीचा देखील आपल्याला बऱ्याचदा आपल्या मिरची पिकामध्ये प्रॉब्लेम दिसून आलेला आहे.
काय काय करते सुरुवातीला या आळ्या ज्या आहेत, लक्षणं जर आपण पाहिली, सुरुवातीला या आळ्या पाने कुरतडून खातात आणि नंतर मग फळामध्ये छिद्र करून त्यातील अपरिपक्व जी बी आहेत त्यांना खायला चालू करतात. त्यामुळे जी खराब झालेली फळं आहेत ती लवकर पिकतात आणि खाली पडून जातात. पिकाची अवस्था जर पाहिली तर फळाची सुरुवातीची अवस्था आणि फळाची मॅच्युरिटी अवस्था या दोन्हीमध्ये आपल्याला ही जी काही फळ पोखरणारी आळी आहे ती आपल्या प्लॉटमध्ये दिसून येते. आता यासाठी करायचे काय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपायामध्ये जर पाहिलं तर बाकीचं काही करत बसू नका, डायरेक्ट कीटकनाशकाच्या फवारण्या, चांगल्या प्रकारचं आळीनाशक आपल्याला त्या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्ही ई एम वन शंभर ग्रॅम घेऊ शकता, फेम पन्नास मिली घेऊ शकता, बॅराझाईड तुम्ही चारशे मिली घेऊ शकता किंवा सिमोडिस देखील रसशोषक कीड आणि आळीसाठी खूप चांगलं काम करणारे कीटकनाशक आहे. या चारपैकी कोणतंही एक कीटकनाशक घेऊन आपल्या प्लॉटवरती फवारणी करा. एका टॉनिक सोबत, एका स्टिकर सोबत तुम्ही चांगल्या प्रकारे कॉम्बिनेशन करू शकता. मी तुम्हाला या ठिकाणी रिकमेंड करतो, जर क्रॉप प्रोटेक्शनसाठी म्हणजे पीक संरक्षणासाठी जर आपण फवारणी घेत असाल तर शक्यतो एन पी के मिसळू नका, एक टॉनिक एक स्टिकर मिसळून तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करा आणि गरज पडली तर आलटून पालटून दुसरा तुम्ही हात त्या ठिकाणी घेऊ शकता. ठीक आहे, पुढे जाऊया आणि आता पाहूया रोगांबद्दल. बघा, आपण जवळपास चार ते पाच किडी या ठिकाणी पाहिलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक किडीमध्ये मी तुम्हाला ऑप्शन्स देत आहे कीटकनाशकामध्ये. बरेच शेतकरी म्हणतात की हे मिळत नाही, ते मिळत नाही, वेगवेगळे ऑप्शन तुम्हाला सुचवत आहे जेणेकरून एक नाही औषध मिळालं तर दुसरं तुम्हाला मिळेल आणि त्या ठिकाणी ते चांगलं रिझल्ट देते. आणि सर्व सुचवलेली ही शिफारशीत आहेत, बेस्ट रिझल्ट आलेले आहेत, शेतकऱ्यांनी त्याचे अनुभव घेतलेले आहेत. बघा, सुरुवातीला पाहूया आपण बॅक्टेरियल विल्ट ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जीवाणूजन्य मर. आकस्मिक रोप तुमचं मरून जातं, काही कळत नाही, कीड नसतं, काय नसतं, अशा प्रकारे तुम्हाला सुकलेलं तुमच्या प्लॉटवरती दिसून येईल. आता याची लक्षणं जर आपण पाहिली तर काय होतं की दुपारच्या वेळेस तुम्हाला अचानक ते झाड सुकून गेलेले दिसून येईल. त्यानंतर हळूहळू त्या प्लॉटमध्ये पसार प्रसार व्हायला लागतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. प्लॉटच्या प्लॉट शेतकऱ्यांचे बसलेले आहेत जीवाणूजन्य मरमुळं. म्हणजे काय की एक प्रकारचा मर मर रोग आहे जो जमिनीमध्ये आपल्या मुळांवरती लागलेला असतो, त्याच्यामुळं खालून कोणतंही पाणी किंवा अन्नद्रव्याचा अपटेक होत नाही, झाडाला पोषक द्रव्य मिळत नाही, त्यामुळे झाड ऑटोमॅटिक त्या ठिकाणी सुकून जातं. आता करायचंय काय, बघा उपायामध्ये मी तुम्हाला काही या ठिकाणी मार्केटमधली टॉप बुरशीनाशकं सुचवत आहेत ज्यांची आळवणी करायची आहे. फवारणी करण्याच्या भानगडीत पडू नका. बरेच शेतकरी या ठिकाणी फवारणी करण्याचा प्रयत्न करतात, वरून झाड ऑलरेडी स्ट्रेसमध्ये असतं, पानं काही करू शकत नाही, मुळांवरती प्रॉब्लेम असतो, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. कोनिका किंवा ग्रॅलिस तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता, एलिएट तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता, सोबत कॉसोबीचं तुम्ही कॉम्बिनेशन करा. रेडोमिल गोल्ड तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता, सोबत व्हॅलिडेमायसिन तुम्ही पाचशे मिली मिसळा त्या ठिकाणी. आणि या तिन्हीपैकी म्हणजे या तीन कॉम्बिनेशन पैकी कोणतंही एक कॉम्बिनेशन तुम्हाला ड्रिपनं एक एकरसाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून ड्रेंचिंगद्वारे, एकतर हाताने ड्रेंचिंग करा जर रोपं लहान असतील, रोपं मोठी झाली असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ड्रिपनं सोडलं तरी चालेल.
खूप चांगली कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना अतिशय सुंदर रिझल्ट याच्यामधून मिळालेले आहेत. ठीक आहे, हा झाला पहिला रोग. दुसरा आता रोग बघूया, तो म्हणजे भुरी रोग. याला आपण पावडर मिल्ड्यू असं म्हणतो. पानांवरती पांढऱ्या प्रकारची भुरी आलेली दिसून येते, जेणेकरून पान प्रकाश संश्लेषण करू शकत नाही, पिवळं पडतं, वाळून जातं आणि पूर्ण झाडाची त्या ठिकाणी वाढ खुंटून जाते. हे झालं लक्षण. आता ह्याला काय करायचं आहे? एकमेव उपाय तो म्हणजे चांगल्या प्रकारच्या बुरशीनाशकांची फवारणी करणे. आणखीन देखील बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे पावडरी मिल्ड्यू असेल म्हणजे भुरी रोग असेल तर पाणी कंट्रोलमध्ये द्या, प्लॉटमध्ये तण व्यवस्थापन करा, जास्त दाटी करू नका, चांगल्या प्रकारचं अंतर तुम्ही लागवड करताना त्या ठिकाणी मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आणि योग्य वेळी, मी योग्य वेळी का म्हणतो, सुरुवातीच्या वेळेमध्येच कुठलाही कीट आणि रोग आपल्याला लवकर कंट्रोल करता येतो. एकदा का पसरला मग खर्च देखील वाढतो आणि रिझल्ट देखील लवकर मिळत नाही. बघा, बुरशीनाशकांमध्ये इंडेक्स दीडशे मिली दीडशे ग्रॅम घेऊ शकता, ॲमिस्टार टॉप दोनशे मिली, निसोडियम एकशे वीस मिली, नेटिव्हो शंभर ग्रॅम आणि हारू नावाचं एक बुरशीनाशक आहे ते तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता. या पाच पैकी कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून एक एकरसाठी तुमच्या मिरची पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. याच्यासोबत कॉम्बिनेशन तुम्ही एखाद्या कीटकनाशकाचं केलं ते तरी चालेल आणि एकत्रित तुम्ही कीड आणि रोगासाठी फवारणी घेतली तरी चालेल. फक्त एन पी के याच्यामध्ये मिसळू नका आणि नायट्रोजन अतिशय संतुलितपणे प्लॉटला देण्याचं आपल्याला काम करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय असेल तर हे रिकमेंडेशन्स आहेत, लिहून घ्या, स्क्रीनचे फोटो काढा जेणेकरून तुमच्याकडे शेवटपर्यंत राहतील. ठीक आहे, दुसरं झालं. आता तिसरं काय ते म्हणजे फ्रूट रॉट आपण ज्याला म्हणतो, फळसड हा एक रोग आहे आणि डायबॅक ज्याला आपण काय म्हणतो की मर, एक प्रकारची मरच आहे. डायबॅक म्हणजे एक प्रकारची मरच आहे. हे दोन वेगवेगळे रोग आहेत. फ्रूट रॉट तुम्हाला अशा प्रकारचा दिसून येतो, अचानकपणे त्या ठिकाणी फळ सडून जातं आणि अशा प्रकारच्या पांढऱ्या प्रकारची बुरशी तुम्हाला फळावरती दिसते. आणि डायबॅकमध्ये पूर्ण झाड वाढल्यानंतर डायबॅक म्हणजे पाठीमागच्या साईडला अशा प्रकारचं झाड पडून जातं, कोलॅप्स होऊन जातं. लक्षणं तुम्ही याची सहजपणे ओळखू शकता. तुम्हाला फळांवरती सडलेला दिसून येईल, पांढरे भुरी आलेले दिसून येईल, ते म्हणजे फ्रूट रॉटचं लक्षण आहे. आणि डायबॅकमध्ये आणि बॅक्टेरियल विल्टमध्ये तुम्हाला गफलत करायची नाही. बॅक्टेरियल विल्ट पूर्ण झाड अचानक सुकून जातं आणि डायबॅक शेंड्यापासून हळूहळू वाळायला लागतं. त्यामुळे तुम्हाला डायबॅकची लक्षणं आणि बॅक्टेरियल विल्टची लक्षणं याच्यामध्ये कंपॅरिझन करता आलं पाहिजे. उपायामध्ये काय करायचं आहे, मॅनेजमेंटमध्ये तेच करा, पाणी व्यवस्थित द्या. अति पाण्याने सुद्धा आपल्याला डायबॅक सारखा प्रॉब्लेम दिसून येतो. प्लॉटमध्ये जास्त दाटी करू नका, व्यवस्थित अंतर मेंटेन ठेवा, नत्राचा वापर कंट्रोलमध्ये ठेवा. आणि त्याच्यानंतर अमिस्टर टॉप तुम्ही दोनशे मिली घेऊ शकता, नेटिव्हो शंभर ग्रॅम, कवच फॅलो आपण चारशे मिली घेऊ शकतो, रोको तुम्ही दीडशे ग्रॅम घेऊ शकता किंवा कलो कवच प्लेनमध्ये तुम्ही चारशे ग्रॅम घेऊ शकता. या पाच पैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाची आपल्याला आपल्या प्लॉटवरती फवारणी करायची आहे. बघा, बॅक्टेरियल विल्टमध्ये आपण आळवणी केली, परंतु आपल्याला जर त्या ठिकाणी डायबॅक होत असेल तर वरून फवारणी करणं खूप गरजेचं आहे आणि फ्रूट रॉटमध्ये देखील फवारणीच करणं गरजेचं आहे.
स्क्रीनचे फोटो काढत चला, जेणेकरून तुमच्याकडे माहिती लक्षात नाही राहिली तरी औषधाचे नाव आणि त्यांचं प्रमाण तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारचं राहील. आपण थोडासा वेळ या ठिकाणी देणार आहोत तो म्हणजे व्हायरससाठी. खूप वेगवेगळ्या तज्ज्ञांनी वेगवेगळी माहिती सांगितलेली आहे, भरपूर सारे व्हिडिओ व्हायरससाठी बनलेले आहेत, परंतु व्हायरस तरी देखील कंट्रोल होत नाही. बघा मित्रांनो, आता प्रत्येक प्लॉट म्हणजे म्हणजे कलिंगड असू द्या, मिरची असू द्या, केळी असू द्या, प्रत्येक प्लॉटमध्ये जेनेटिकली मला असं वाटतं वैयक्तिक की दोन ते तीन टक्के व्हायरस ट्रान्समिट होत आहे. बियामधून असेल, रोपामधून असेल, नर्सरीमधून असेल, वेगवेगळ्या इक्विपमेंटमधून असेल, प्लॉटमध्ये तो येत आहे. म्हणून तीन ते चार टक्के व्हायरस आपण ग्राह्य धरावा की आपल्या प्लॉटमध्ये येणारच आहे, बरोबर. मग यासाठी सुरुवातीपासून उपाययोजना करा. म्हणजे प्लॉटमध्ये सुरुवातीला जे तीन चार रोपं दिसतात तुम्हाला, ती लगेच काढायची आणि बाहेर नेऊन टाकायची, त्याला कव्हर करत बसायचं नाही. प्लॉटमध्ये व्हायरस पाच टक्क्याच्या खाली असेल तरच तो कव्हर करण्याच्या भानगडीत पडा, अदरवाईज पटकन झाड उपटायचं आणि फेकून द्यायचं. बरेच शेतकरी पूर्ण झाड बोकडून गेले, म्हणजे अशा प्रकारचं झाड झालंय आणि तरी देखील शेतकरी त्याला फवारणी करत बसतात. मित्रांनो, ह्या रोपाला तुम्ही काहीही करू शकत नाही, पटकन काढा आणि टाकून द्या. प्लॉटमध्ये जास्त व्हायरस असेल तर प्लॉटला कव्हर करण्याच्या भानगडीत पडू नका, जेवढं काय आहे ते उत्पादन घ्या आणि प्लॉट त्या ठिकाणी काढून टाका, कारण याला पर्याय नाही. मी जवळपास आठ ते नऊ वर्ष झाले याच्यावरती काम करतोय. व्हायरसला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण पर्याय ऑप्शन देऊ शकतो, तो देखील तोच की प्लॉटमधून रोपं काढणे, टाकून देणे आणि यांचा प्रसार एका झाडापासून दुसऱ्या झाडापर्यंत थांबवणे. रसशोषक किडीसाठी आपल्याला काम करायचं आहे आणि झाडाची प्रतिकार क्षमता कशा प्रकारे वाढेल यासाठी प्रयत्न करायचा आहे. व्हायरस जर दहा टक्क्यापेक्षा जास्त झाला तर माझं वैयक्तिक मत आहे ते झाड ठेवू नका, कारण हे झाड तुमच्या अजून दहा झाडांना संक्रमित करणार आहे. लक्षणं तुम्हाला माहित आहेत. व्हायरसचं झाड एकदम बोकडून जातं, पानं पिवळी पडून जातात, हिरवा ही शिरा तुम्हाला स्पष्ट दिसतात, ती पानं झुडूप होऊन जात, झाड झुडूप होऊन जातं, नाही प्रकाश संश्लेषण करू शकतात, नाही काय नाही, अशा प्रकारच्या वाट्या तुम्हाला झा पानांच्या झालेल्या दिसून येतील. आता याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जे काही प्रयत्न करायचे आहेत ते रसशोषक किडींच्या प्रसारासाठी करायचे आहेत. म्हणजे याचा प्रसार कसा आपण थांबवू शकतो याच्यासाठी प्रयत्न करायचे आहे. म्हणजे जे काही ॲफिड्स आहेत, जे काही थ्रिप्स आहेत यांना कंट्रोल करा, जेणेकरून हा व्हायरस जास्त पसरणार नाही. थेट ह्याला औषध कुठलं आहे का? नाही. व्हायरसला कंट्रोल करणारं औषध जगामध्ये अजून बनलेलं नाही. व्हायरसचा प्रसार आपण थांबवू शकतो. त्यामुळे आपल्याला जे काही करायचंय, वेगवेगळ्या रसशोषक किडींच्या फवारण्या असतील, चिकट सापळे असतील, तण व्यवस्थापन असेल, हे सगळं आपल्याला रसशोषक किडीसाठी करायचं आहे. आणि एखादं टॉनिक, मी त्याला व्हायरसाइड म्हणू शकत नाही, परंतु टॉनिक जे की झाडाची इम्युनिटी वाढवल, प्रतिकार क्षमता वाढवल व्हायरसबद्दल, ते आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. मी तुम्हाला पुढे कॉम्बिनेशन सांगणार आहे कशा प्रकारे करायचं आहे. बघा, व्हायरससाठी सुरुवातीचे काय ऑप्शन आहेत, तीन वेगवेगळ्या फवारणी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, कीटकनाशकासोबत झिंकची फवारणी करायची आहे. कीटकनाशकामध्ये कॉम्बिनेशन कसं केलंय बघा, एकतर आरेवा शंभर ग्रॅम घ्या किंवा जंप वीस ग्रॅम घ्या किंवा बी एस एफचं एक्सपोनस चौतीस मिली घ्या किंवा गर्डाचं पोलीस तुम्ही शंभर ग्रॅम घेऊ शकता किंवा सिंजेंटाचं सिमोडिस तुम्ही दोनशे चाळीस मिली घेऊ शकता किंवा कॉर्टेवाचं डेलिगेट तुम्ही एकशे एकशे ऐंशी मिली घेऊ शकता किंवा ट्रॅक्टर बँडचं शिनवा तुम्ही तीनशे मिली घेऊ शकता. या सांगितलेल्या पाच कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचं. त्याच्यामध्ये झिंक बारा टक्क्यामधलं दीडशे ते दोनशे ग्राम मिसळायचं, स्टिकर पन्नास मिली मिसळायचं, शंभर ते दीडशे लिटर पाणी करायचं आणि एक एकर मिरची पिकावरती फवारणी घ्यायची. ही झाली आपली पहिली फवारणी, बरोबर. यानंतर तीन दिवसांनी लगेच आपल्याला पाटील बायोटेकचा आरेना गोल्ड अडीचशे ग्रॅम असेल किंवा जिओ लाईफ कंपनीचं नो व्हायरस असेल पाचशे पाचशे मिली किंवा I F C कंपनीचं व्हायरोफ्री असेल पाचशे ग्रॅम, या तिन्हीपैकी कोणतंही एक इम्युनिटी बूस्टर अधिक सिलिकॉन दोन टक्क्यामधलं तीनशे मिली अधिक स्टिकर घ्या आणि प्रति दीडशे ते दोनशे लिटर पाण्याला द्रावण तयार करून एक एकर प्लॉटवरती फवारणी करा. ही झाली दुसरी फवारणी. आणि तिसरी फवारणी लगेच सात दिवसानंतर आपल्याला पुन्हा एकदा व्हायरिसाइडची करायची आहे. फक्त या ठिकाणी व्हायरिसाइड बदलून घ्यायचा आहे. एकदा आरेना गोल्ड वापरला असेल तर पुन्हा जिओलाईफचं नो व्हायरस वापरा. बघा, मिरची पिकातील व्हायरससाठी तीन फवारणी मी या सुचवलेल्या आहेत. फक्त एक फवारणी घेऊन कंट्रोल होणार नाही. लगातार सात सात दिवसाच्या अंतराने ह्या जर फवारण्या घेतल्या, म्हणजे पहिली फवारणी, दुसरी फवारणी तीन दिवसानंतर, तिसरी फवारणी सात दिवसानंतर, तुम्हाला चांगल्या प्रकारचं कंट्रोल मिळू शकतं. पण व्हायरस दहा टक्क्याच्या कमी असेल तर, जर जास्त असेल तर हे देखील केलं तरी मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी काहीही चांगले रिझल्ट मिळणार नाहीत. त्यामुळे व्हायरससाठी जागरूक व्हा. सुरुवातीला सुरुवातीच्या दहा पंधरा दिवसातच तुम्हाला दिसला की लगेच काढून टाका, त्याला खेळत बसू नका, प्लॉटच्या नेऊन बाहेर नेऊन नष्ट करा चांगल्या प्रकारे. आता BharatAgri ॲपमध्ये ना तुम्हाला अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे किट उपलब्ध आहेत, खास करून व्हायरससाठी बनवलेले आहेत. बघा, नो व्हायरस टॅप्सिल विगर म्हणून एक किट आहे, आरेवा सीवीड स्टिकर आणि वायरोफ्री म्हणून एक किट आहे आणि आरेवा नो व्हायरस सीवीड आणि स्टिकर म्हणून एक किट आहे. म्हणजे ही तीन प्रकारचे किट तुम्हाला उपलब्ध आहेत. या तिन्ही किटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि हे BharatAgri ॲपवरून खरेदी करा. बऱ्याच ठिकाणी हे तिन्ही एकत्र मिळत नाहीत म्हणून आपण ह्याचे ऑलरेडी किट बनवून दिलेले आहेत. एक प्रोडक्ट खरेदी केला की हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी मिळतात, म्हणजे किटच तुम्हाला खरेदी करता येतं. चार पाच दिवसात मिळून जाईल. चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत, मी स्वतः बनवले आहेत, कॉम्बिनेशन वगैरे खूप चांगले आहेत त्याचे. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या परीनं शक्य होईल तितक्या पद्धतीनं मिरची पिकातील कीड आणि रोगांवरती माहिती दिलेली आहे. सारांश तुम्हाला एक दोन ते तीन ओळीमध्ये सांगतो. मिरची पिकामध्ये कीडरोग व्यवस्थापन करायचं असेल तर सुरुवातीच्याच अवस्थेमध्ये करा. खूप लेट झाला तर खर्च जास्त होतो, वेळ त्या ठिकाणी वाया जातो, रिझल्ट चांगले मिळत नाहीत. खास करून व्हायरससाठी नायट्रोजनचा वापर चांगला करा, पाणी व्यवस्थापन चांगलं करा, प्लॉटमध्ये तण व्यवस्थापन चांगलं करा, झाडाला जितकं काही खायला देता येईल ते खालून द्या, झाड तंदुरुस्त बनवा, जेणेकरून आपल्या औषधाला प्रतिसाद चांगला देईल आणि कीड व्हायरसच्या बद्दल देखील त्याच्या अंगामध्ये चांगल्या प्रकारची प्रतिकार प्रतिकार क्षमता निर्माण होईल. एवढ्याच गोष्टी आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.